आपण आलेलो आहे इथे देवीच्या मंदिरात. तर हे रुईमध्ये मंदिर आहे आणि तुम्हाला माहीत नसेल की आमचं हे जुनं गाव आहे रुई बारडी, कारण संब्या आहेत पण तोडू ना.
हिरवी नको तोडू. खालची खालची बी चांगली.
घे चल, न विचारता तोडल्याबद्दल सॉरी. चला पिवलं घेतलंय माझ्याजवळ, बाकी सगळेजण आहे मागं. पटापटा निघूया आणि पिवला दर्शन देऊया एकदा देवाचं, जेणेकरून कोमल जे आहे ते माहेर जायला मोकळी होऊन जाईल. ओके चला, हे गाडीत बसलो की मग भेटतो तुम्हाला. नमस्कार कर, नमस्कार कर, इकडे पाहून तर कर. कुठं जायचंय तुला?
मला मला
बोल.
दर्शन देवाला जायचं.
दर्शन दर्शन घ्यायला का? तर जायचंय देवाला बाबा, त्यासाठी निघतोय आम्ही. जसं की तुम्हाला सांगितलं होतं 2 दिवसांनी आपण तिकडे जाणार आहोत, तर त्या पद्धतीनं आता वेळ झाली आहे निघायची. चल परी जायचं, चला म्हणतीये.
चला.
चंद्रगाडीत लगेच निघायचं आता. आणि पिऊ परी गिरी सगळ्यांचं आवरलेलं आहे.
पप्पा चंद्रगाडी झोप आली.
हां झोप आली चंद्रगाडी तुला?
हा.
बर चला रे. त्यांना 4 वेळा ओरडा लागतंय कारण की लवकर आवरतच नाही त्या हिशोबानं. परी आज शाळेला सुट्टी मारली आहे ना परी? शाळेत कोण गेली बा तू?
नाही गेले.
का नाही गेली?
नाही.
का नाही गेली? कारण सांग,
नाही गेले.
कारण दे, कारण.
काढू नाही गेलं काढू.
कारण पण नाहीच गेली म्हणते ती. तर चला आपली गाडी तिथे उभा आहे, मी गाडीत गेलो की मग तुम्हाला भेटतो. ओके चला चला, पिवलं घेतलंय माझ्याजवळ, बाकी सगळेजण आहे मागं. पटापटा निघूया आणि पिवला दर्शन देऊया एकदा देवाचं, जेणेकरून कोमल जे आहे ते माहेर जायला मोकळी होऊन जाईल. ओके चला, हे गाडीत बसलो की मग भेटतो तुम्हाला. चलायचं परी? चलायचंय? चल मग.
आपण कुठं आलो?
बघ ना तुला गाई म्हशी दिसायला नाही का परी?
एक
चला की लवकर आता कुठे येते तर.
चला ना मग.
चला बा पुढं.
चला.
तर चला आपण पोहोचलेलो आहे, पटकन दिवशी दर्शन घेऊया आणि निघायचं करूया. आता विषय काय आहे ते तुमचं सांगतो. एक 3 मिनिटाचा व्हिडिओ झाल्यानंतर विषय सांगायला हे करतोय. कोमलला जायचं आहे माहेरी, पण ती जात नाही आहे कारण की त्यांचं असं म्हणणं आहे
देवाला न्यायचं.
की देवाचं दर्शन झाल्याशिवाय जायचं नाही. त्यासाठी आज इकडे बेलगावला घेऊन आलेले आहे. रोहिणीला जमत नाही तरी पण रोहिणीने घेतलं आहे. तिला किती बार सांगितलं ते बाळाला घेऊन नको चालू, तिला पण जमत नाही, पण ती ऐकते का?
आमच्या घरात कोणीच कोणाचं ऐकत नाही, अवघड काम आहे.
तुला घ्यायला
ते इथंच आहे. लास्ट टाईम पण राम आणि रोहिणी आले होते, त्याच्या आधी पण आपण आलो होतो परीला घेऊन, तुम्हाला असं लक्षात. तर बघा
चौथी बारी माझी.
चौथी वेळेस आहे आणि हा चौथाच व्हिडिओ आहे इकडचा. हो जमत नसेल तर जमन. हे बघा असा रस्ता आहे. हळू या ग बायांनो,
हा बघ, तुम्ही चला आधी, मी चलते.
काय जरा कचट्यात कोचट्यात आसराची देवी.
बापरे, काय खाली बापरे खाली हे काय ना, पाण्याचं आहे काय ना?
हो पाण्याचंच आहे. आणि यावेळेस इकडे मोसंबाची शेती पण आहे, मोसंबी लावलेली. हळू चाला रे. हे बघा मस्त असे मोसंब्याची झाडं लावलेली आहेत. इथे एक विहीर देखील आहे, ती देखील दाखवतो तुम्हाला. हे बघा पाणी बघा किती निथळ आहे. सोबत हे झाडं बघा, हे खोपे बघा किती मस्त आहे. माझा गोप्रो आज सोबत नाही आहे. कोमल खोपे बघ एकदा, काय काय करत होती ती माझी बायको.
कशाची खोकी दादा?
झाडाला खोपे चिमण्यांचे.
बापू बरंच आहे, 7-8 बरंच विहीर भरली हो.
हो चल परी तुला खोपे दाखव तिकडे, खोपा चिवताईचा.
आमच्या गावात नव्हतं एवढं मे मध्ये, मध्ये एवढं नव्हतं.
पळ लवकर माझ्या कडावर ये तू. बघ ते झाडाला दिसले खोपे, ते बघ घर दिसले झाडाला, झाडाला पाय
हा मे मध्ये नव्हतं आहे ना?
दिसले का ते झाडाला.
कुठे?
1 2 3 4 5 6
चला मोजत राहताना दिवस जाईल. चला बरं पटकन
तुझे बाप्पा, तुझे
10 10
चल.
बाप्पा कुठे?
10 मोजायला दिवस जातो.
तुझे बाप्पा कुठे?
हां चल पा,
तुझे बाप्पा
बीबी त्याला हे इथं झाडाला आहे मोसंबी.
हां चल. संब्या आहेत पण तोडू ना,
हिरवी नको तू, खालची खालची बी चांगली.
खाते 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 चालले,
हा ती
घे चल.
खाते खाते चालले.
न विचारता तोडल्याबद्दल सॉरी. जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्हाला वाटेल तोडली म्हणून.
कळण तोडली आलं नाही वाटत. इथून
चला एक परीला तोडून दिली मोसंबी, चुकीचंच आहे पण ठीक आहे, जाऊ द्या आता, त्याविषयी जास्त न बोललेलं बरं नाही का. इथं मंदिर आहे, पटकन तिचे दर्शन करूया आणि लागली तिथून निघूया. हे किती लोकांची आश्रय देवी असेल बरं?
लय लोकांची I think.
जेवढे लोक असतील तेवढे.
माझे मम्मा, मंगू मामा, ते मंगू दादा, ते सगळ्यांची इथेच येते.
हो का?
मी येऊन गेलेली एकदा लग्नाच्या आधी.
हा का? टाक ना आडवी, चल ना. तिकडे कुठं चालली?
शेंगा गेली.
इकडे मंदिर आहे ते.
हे जागा नाही ना इथून शिरायला, म्हणून शिरत नाही.
हा चल घुस माझातून. कशी जागा नाही म्हणते. पप्पा थांबा. कशाला पप्पा? एक कुतुब आहे हा. एक चिखली कोमला जर जमाने आहे बघा, दिसतंय का तुम्हाला? ते दर्शन वगैरे करायचं, पिऊला दर्शन करायला लावायचं आणि लगेच निघायचं. ओके, तर चला आता आम्ही काय करतो, आतमध्ये देवीचं दर्शन वगैरे घेतो, मग तुम्हाला भेटतो. तर इथलं दर्शन झालेलं आहे. आता गावामध्ये एक देवी आहे, तिचं दर्शन करायचं आणि मग घरी जायचं आहे. याचमुळं कालचा व्हिडिओ नाही आला, कारण की हा व्हिडिओ ज्या दिवशी शूट करतोय त्या दिवशी व्हिडिओ नाहीच टाकला मी, कारण की इकडे यायचं होतं त्यामुळं जमलंच नाही. तेव्हा परी आली खोबरं खात इकडे, नारळ. आवरला का रे? चला मग, चला आवरलं, इथली पूजा वगैरे झालेली आहे, आता आपण निघूया. चला बाळा, आज तुझ्या घरी जायचं, आज तुझ्या घरी जायचं. सर सकाळपासून डोक्याला ताण द्यालाय, काय सांगा तुम्हाला. सगळ्यांना दे ना खोबरं खायला. तुम्ही खाता का विचार?
तुम्ही खायचा का?
तुलाच पुरतं का? तुम्ही खाता का? चला मित्रांनो, मी आता तिकडे गावात गेल्यावर मग तुम्हाला भेटतो. ओके चला, आपण आलेलो आहे इथे देवीच्या मंदिरात. तर हे रुईमध्ये मंदिर आहे आणि तुम्हाला माहीत नसेल की आमचं हे जुनं गाव आहे रुई बाराडी. कारण नारळ आणला का दे. तर आजी आणि दादा इथे राहायचे. माझा जन्म जालन्यालाच झालेला आहे, म्हणून मी म्हणू शकत नाही माझं गाव आहे म्हणून. आणि दादा लहानपणीच म्हणजे 7वी 8वीला असेल तेव्हा गाव सोडलं होतं. तर ते तिकडं जालन्याला असतं, जालन्याला आलेत राहायला. तर इथं आता पिऊला दर्शनासाठी आणलेलं आहे. ही देवीचं मंदिर आहे. कोणती देवी आई? कोणती देवी आई?
देवी येते आपली.
आपली देवी म्हणून नाव आहे. आता देवीचं नाव पण मला माहीत नाही आहे. ते पटकन दिवशी, हां पटकन दिवशी दर्शन करून आणि निघतो.
देवी.
ओके, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण आसराई देवीचं दर्शन वगैरे घेतलं. आता आम्ही घरी आलो होतो. मी घरचा काही शूट वगैरे घेतला नाही, कारण की माझ्याकडे गोप्रो अवेलेबल नव्हता आणि मोबाईलमध्ये शूट करायचं म्हटलं चार्जिंग संपलेली होती, मेन कारण ते आहे. आणि सांगा त्या व्हिडिओ ती क्वालिटी आवडते तुम्हाला, ही क्वालिटी आवडते. बाकी कोमल ज्या साड्या वगैरे वेअर करते ना त्या मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो आणि टॅगसुद्धा करून देत असतो. खाली प्रोडक्ट टॅग केलेले असते. तुम्हाला काही परचेस करायचे असले तर तुम्ही सिम्पली पद्धतीने करू शकता, कारण की यूट्यूबने खूप चांगलं फीचर दिलेलं आहे. आणि आई इकडं पिऊसोबत खेळत आहे. पिऊ बघ,
ओ ओ ओ ओ, फुंडू आला, फुंडू आला, फुंडू, डोळ्याला पाणी आलं ओ बाप्पा.
हे बघा कसं कसं हां होटं काढून रडती बघा आता. हां हे बघ, हे बघ कसं फोंड आणते आहे का,
ओ ओ ओ ओ.
बघ कसं फोंड आणतं बघ, बघ कसं फोंड
हो मा हो.
ती काय करते माहिती आहे का मित्रांनो, कारण बघती रडण्यासाठी. काही कारण भेटतं का, भेटतं का, कोणी मला बोलतं का, भेटलं की हे भंगाताना चालू करती, नाटकी करती, चांगली नाटकी करायला शिकली ती.
एक हात मोजा काढला आम्ही.
ऐ काय करतीस तू?
पिल्लू आहे ना आपलं छोटंसं, पिल्लू आहे ना आपलं छोटंसं.
कशामुळं कशामुळं कशामुळं?
दीदीने साडी घातली, साडी.
तर तुम्हाला इकडे परी दिसत असेल. परी इकडे एक मिनिट, साडी दाखव तुझी. चल साडी दाखव तुम्हाला. बघा परी साडी बघा. परी तू साडी घातली, ब्लाऊज तर लय मस्त शिवला बाई तू.
लांब पायचं शिवला ना.
छान छान छान, असंच. हां, तिच्या मम्मीने कधीही साडी घातलेली असेल ना, तिला साडी घालणं कंपल्सरी आहे, त्यामुळे तिने साडी घातली. आता आम्ही शूट केला साडी घालून जरा, तर
म्हणून मी साडी नेसत नाही.
मागच लागती ती साडी नेसण्यासाठी, मला घालून दे, मला घालून दे. झालं, काढून टाकायची आता, काढून टाकायची.
चल
मम्मीने नाही काढलं का?
काय
काय ते हे देखादेखी बाबा या पोरीची. तुम्हीच सांगा मित्रांनो, किती देखादेखी करती पोरगी. थांब थांब थांब, तुझे कपडे कुठे दुसरे? दुसरे कपडे कुठे तुझे? धर चॉकलेट त्यामध्ये, चॉकलेट गोळ्या आहे त्यात.
गोळ्या बाई गोळ्या.
तर आता काय करणार आहे, परी आंघोळ करणार आहे आणि परी लागली शाळेत जाणार आहे. जावं लागेल तुला.
पप्पा सोडणार आहे ना, पप्पा सोडणार.
तर चला आता या आरडाओरडा थोडा चालू राहणार आहे आणि मी काय करतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. इथं प्रोडक्ट टॅग केलेले आहे, जे खरेदी करायचे खरेदी करा. आणि परीसाठी आणि पिऊसाठी एक हर्ट पाठवा ब्लू कलरचा, आज ब्लू कलर पाठवा. तर चला मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.